जीवनातील सगळी टेन्शन पाच मिनिटात संपून जातील, त्यासाठी हा व्हिडिओ शांतपणे वेळ काढून नक्की ऐका. नंबर एक, शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्वच संपवून टाकेल. शांततेचा फायदा तेव्हाच होतो जेव्हा ती स्वतःचं रक्षण करते, पण तीच शांतता जर तुमचं नुकसान करत असेल तर ती कमजोरी ठरते. नंबर दोन, शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि तुमची कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. शांतता कधी धारदार शस्त्रासारखी असते तर कधी अबोलापणाचं जखम करते. योग्य वेळ ओळखणं हेच खरे शहाणपण आहे. नंबर तीन, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, कारण अनेक लोक तुमचं चांगुलपण वापरून घेतात आणि त्यातच तुमचं नुकसान करतात. म्हणून स्वतःसाठी काही नियम पक्के करा. नंबर चार, सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिल्यांदा लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. लोकांचं समाधान जपताना आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. शेवटी स्वतःसाठी उभं राहणं हेच महत्त्वाचं असतं. नंबर पाच, स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. स्वतःवर प्रेम नसेल तर दुसऱ्यांचं प्रेम टिकवता येत नाही. तुमचा आत्मसन्मानच तुमची खरी ओळख असते. नंबर सहा, प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा. नाही म्हणता आलं पाहिजे. नाही हा शब्द तुमचं आत्मभान टिकवतो. कायम हो म्हणणाऱ्यांना लोक नेहमीच गृहीत धरतात. नंबर सात, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुरक्षित बना. ज्ञानाला कोणी चोरू शकत नाही, पण पैसा कधीही निघून जाऊ शकतो. त्यामुळे आधी स्वतःला सक्षम बनवा. नंबर आठ, पूर्ण नऊ महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावेल. आईच्या वेदनांचं मूल्य सांभाळा. मन दुखावणाऱ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचूच देऊ नका. नंबर नऊ, फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला वेळ कमी द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. बाह्य सौंदर्य क्षणिक असतं, पण खरी छाप तुमच्या वागण्यातून उमटते. जीवनात दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं असतं. नंबर दहा, आकाशात उडणारी पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही. शेवटी जमिनीवर यावेच लागणार आहे. जगात स्थिर काहीही नाही, म्हणून नम्र राहणं हे शाश्वत असतं. घमंड क्षणिक यशालाच बुडवतो. नंबर अकरा, कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात. नाहीतर काळजी करणारे आणि त्रास देणारे जास्त असतात. ज्यांच्या डोळ्यात तुमच्यासाठी पाणी आहे त्यांची किंमत समजून घ्या. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप उरतो. नंबर बारा, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याची स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही. सत्य नेहमी शांत असतं, त्याला गोंधळण्याची गरज नसते. ते समजून घेतात, ते शब्दांशिवाय ओळखतात.
नंबर तेरा, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. देणाऱ्या माणसाला लोक नेहमीच गृहीत धरतात, म्हणून आयुष्यात थोडं स्वार्थी असणंही आवश्यक आहे. नंबर चौदा, काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. त्यांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या कृतीवर लक्ष ठेवा. गोड बोलणाऱ्यांचं मन नेहमी गडद असतं. नंबर पंधरा, जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. नाती तोडणं सोपं असतं, पण ती पुन्हा जुळवणं कठीण असतं. क्षणिक रागानं कायमचं दुःख निर्माण करू शकतं. नंबर सोळा, कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका. दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. आज तुम्ही वर असाल तर उद्या कोणीतरी दुसरा असेल. नम्र राहिलं की माणूस मोठा दिसतो. नंबर सतरा, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. मन मोकळं करताना समोरचा विश्वासू आहे का हे तपासा, नाहीतर दुःखाच्या जागी थट्टा मिळू शकते. नंबर अठरा, आयुष्य असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत. यश असं असावं की पूर्वी हसणारेच लोक नंतर तुमचं कौतुक करत फिरले पाहिजेत. मेहनत नेहमी उत्तर देते. नंबर एकोणीस, आयुष्य हे गरजेनुसार चालत असते. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो. गरज संपली की माणसाची किंमतही संपते, हे वास्तव आहे. म्हणून स्वाभिमान जपा. नंबर वीस, जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो स्वतःचं महत्त्व विसरून जातो की तो स्वतः कोण आहे, आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की हा कोण आहे. पैसा व्यक्तिमत्व नाही बदलत, पण लोकांचं वागणं मात्र बदलतो. म्हणून खरं माणूस पण जपणं गरजेचं. नंबर एकवीस, आपल्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. त्यांच्या त्यागाशिवाय तुमचं यश अपूर्ण आहे, म्हणून त्यांचा आदर हाच तुमचं खरेपण आहे. नंबर बावीस, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागते. समस्या कधी पैशात नसते, ती मनाच्या असंतुलनात असते. समाधान हेच खरे सुख आहे. नंबर तेवीस, जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. श्रद्धा गरजांवर आधारलेली नसावी, श्रद्धा ही निस्वार्थ असली पाहिजे. नंबर चोवीस, लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर लोक तुमच्या डोक्यावर बसतात. जास्त आदर दिल्यावर लोक स्वतःला देव समजू लागतात. मर्यादा ठेवणं हेच योग्य. नंबर पंचवीस, पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाती संपवून टाकत असतं.
एकाच गोष्टीवर विश्वास ठेवल्यास संबंध तुटतात. विश्वास आणि समजूत यांची गरज असते. नंबर सव्वीस, कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंतांच्या घरी सुद्धा मिळत नाही. गरिबी म्हणजे कमीपणा नाही, उलट माणुसकीचा खरा अर्थ त्यांच्यात असतो. नंबर सत्तावीस, जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसांसोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जातं. मन चांगलं असेल तर संसार सुखाचा होतो. पैसा येतो जातो, पण वागणं कायम राहतं. नंबर अठ्ठावीस, माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्यांचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. काळ कोणालाही वर घेऊन जातो. आजचा गरीब उद्याचा श्रीमंत असू शकतो. नंबर एकोणतीस, शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. काही गोष्टी काळ उपयुक्त होत्या म्हणून आजही त्यांचा सन्मान हवा. आठवण आणि कृतज्ञता टिकवणं गरजेचं आहे. नंबर तीस, श्रीमंतापेक्षा गरिबाशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट मशानात येतो. माणूसपणा पैशावर नाही, भावनेवर ठरतो. गरिबाच्या मैत्रीत खरं प्रेम असतं. नंबर एकतीस, माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र आणि जुन्या विचारांचे आईवडील हीच तुमची खरी ओळख असते. याचा अपमान म्हणजे स्वतःच्या मुळांवर लात मारणं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.